ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
नाशिकमधील ठक्करडोम येथे तेरा ते सतरा नोव्हेंबर दरम्यान कृषीथॉन दोन हजार पंचवीस प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले. या प्रदर्शनात पांडव ॲडव्हान्स जीवामृत बायो लिक्विड फर्टिलायझर युनिटचे स्टॉल असून या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी सर्वात महत्त्वाचे असलेले जीवामृत बनविण्याच्या अत्याधुनिक पद्धतीने तयार करण्यात आलेल्या युनिटची विक्री केली जात आहे. ॲडव्हान्स जीवामृत नियमित वापरल्यास माती ताकदवर बनते, रसायने आणि कीटकनाशके कमी होतात, धान्याची, भाज्यांची, फळांची गुणवत्ता वाढते, चव देखील वाढते, पिकांची वाढ जोमदार होते, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. जीवामृत नियमित वापरल्याने ते जमिनीत कार्बनचे प्रमाण वाढवते, जमिनीतील आणि पाण्यातील क्षार कमी होतात. ही पद्धत अगदी सुलभ आहे. जीवामृत हे ड्रीप, स्प्रिंकलर, रेनपाईप, पाटपाणी या माध्यमातून देणं सोपं आहे. जीवामृत हंगामी शेतीतील पिके, कडधान्य पिके, तेलबिया पिके, बागायती फळे पिके, रोपवाटिका, लॉन्स इत्यादींसाठी वापरू शकतात. जीवामृत बनविण्यासाठी पांडव ॲडव्हान्स जीवामृत बायो लिक्विड फर्टिलायझर युनिटच्या वतीने रबरी टाक्या बनविण्यात आल्या असून याबाबत भाऊसाहेब लोणारी यांनी अधिक माहिती दिली आहे.
अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, आम्ही कृषीथॉनमध्ये पांडव ॲडव्हान्स जीवामृत युनिट हा आमचा स्टॉल नंबर एमध्ये दुसरा नंबरचा स्टॉल आहे. तर इथं आम्ही जीवामृत युनिट लावलेलं आहे, जे शेतीसाठी उपयुक्त आहे. अ, पूर्वी जे पारंपरिक पद्धत जर बघितली तर त्या ड्रममध्ये शेण, गोमूत्र, ताक, गुळ, तांदळाचं पीठ आणि बॅक्टेरिया या सगळ्या गोष्टी टाकावं लागायच्या, ढवळावं लागायचं. सात दिवसाने ते तयार व्हायचं आणि मग ते ड्रीपनं द्यायचं असेल तर खूप मुश्किल होतं, मग ते गाळावं लागायचं, अ, त्याचा दुर्गंध यायचा. तर आम्ही एक अ, नवीन टेक्नॉलॉजी म्हणून आम्ही हे जीवामृत युनिट आणलं. तर समोर जो टब दिसतोय त्या टबमध्ये आपण शेण, गोमूत्र, ताक, गूळ, तांदळाचं पीठ आणि बॅक्टेरिया पाण्याबरोबर मिक्स करतो आणि मिक्स करून त्याच्यासाठी आमच्या कंपनीनं मिक्सर पण दिलं आणि टब पण दिला. अ, ते मिक्स करून आतमध्ये सोडतो आणि ह्या युनिटमध्ये ते सगळं फर्मेंट होतं, फर्मेंटेशन होतं. सुरुवातीला एकवीस दिवस लागतात आणि त्याच्यानंतर एकवीस दिवसानंतर पहिली बॅच निघते. पहिली बॅच निघाल्यानंतर परत आपण मटेरियल टाकतो आणि नंतर आपली तीन दिवसाची सायकल चालू होते. म्हणजे प्रत्येक तीन दिवसाला शंभर लिटरपासून पाचशे लिटरपर्यंत जीवामृत आपण काढू शकतो वेगवेगळ्या साईजनुसार. आणि ते जीवामृत अतिशय स्वच्छ स्वरूपामध्ये येत आहे, तर ते गाळण्याची आवश्यकता नाही. ड्रीपने सहज आपण पिकांना देऊ शकतो. आणि आमच्या कंपनीनं जे शेड्यूल दिलेलं आहे ते जर फॉलो केलं तर निश्चितच आपल्याला कधी क्लीन करण्याची गरज नाही, कधी सकाळ संध्याकाळ ढवळण्याची गरज नाही आणि गाळण्याची सुद्धा आवश्यकता नाही. म्हणजे शेतकऱ्यांना जो लेबरचा प्रश्न येत होता, मजुरांचा जो प्रश्न येत होता तो नक्कीच सॉल्व्ह झालेला आहे. आणि या प्रदर्शनामध्ये आम्ही एक सुंदर ऑफर पण लावलेली आहे.
जी आहे ह्या युनिट बरोबर एक शंभर लिटरचा पारस कंपनीचा टप आपल्याला भेटतोय, मिक्सर भेटतोय, खाली टाकण्यासाठी मॅट भेटतोय आणि ज्या युनिटसाठी बादली लागते तर बादली पण आपण ती फ्री करतोय. आणि युनिटच्या वेगवेगळ्या किमती आहे, तर शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष या स्टॉलला भेट द्यावी आणि त्या किमती आणि ऑफरचा लाभ घ्यावा. धन्यवाद. सर, आमची आपली फॅक्टरी तालुका येवला, जिल्हा नाशिक, शिरसगाव लौकी, तालुका येवला, जिल्हा नाशिक आणि आमचा मोबाईल नंबर आहे ऐंशी आठशे एक्क्याण्णव दोनशे एक्क्याण्णव. या नंबरवर आपण संपर्क साधू शकतात. आपल्याला वर्षभर ही सुविधा भेटते.